नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मौजे उंबर्डे या ठिकाणी भव्यदिव्य असं यात्रेचं ओपनचं मैदान पार पडते आणि या मैदानात आता बकासूर पण हजर झाला आहे मित्रांनो. आणि आजच बकासूर 5 लाखाचं जे मैदान आहे कराडचं तिथं पाहिला आणि गटाला यश मिळालं नाही, तिथं गाडी फॉल झाली. शिवराज इंगवले यांच्या लखनबरोबर पाहिला होता आणि तिथं गाडी फॉल झाल्यानंतर बकासूर आता उंबर्ड्याच्या मैदानात आला आहे मित्रांनो. आणि बकासूरचा आजचा जो पहिरा आहे उंबर्ड्याच्या मैदानात तो आहे राजधानी एक्सप्रेस बलमाबरोबर. बलमा आणि महिब्याची गाडी पण पळाली होती आज कराडच्या मैदानामध्ये आणि तिथं त्यांना अपयश आलं आणि तिथं गटाला गाडीनं मार खाल्ला आणि बलमा देखील आता इकडं उंबरड्याच्या मैदानामध्ये पळायला आला मित्रांनो. तर उंबरड्याच्या या मैदानामध्ये प्रथम क्रमांक 1 लाख रुपये इतका आहे आणि हे जे मैदान आहे या मैदानामध्ये वडगाव हवेलीमधून जी गाड्या पळून आलेल्या आहेत त्या सर्व गाड्या एकाच गटात पळवण्यात आल्या मित्रांनो. तर हा एक निर्णय यात्रा कमिटीनं घेतला की तिकडून ज्या गाड्या पळून आलेल्या असतील त्या सर्वांना एकाच गटात पळावं लागेल म्हणून. तर या सर्व गाड्या ज्या आहेत त्या आपल्याला गट क्रमांक 53मध्ये पळताना बघायला मिळाल्या. 53व्या गटामध्ये 4 गाड्या पाहिल्या मित्रांनो आणि त्यामध्ये लढत बघायला मिळाली आपल्याला चारही गाड्यांच्यामध्ये. 2 नंबरच्या तासावरती बकासूर आणि राजधानी एक्सप्रेस बलमा होता मित्रांनो आणि 3 नंबर तासावरती कळंबीच्या शंभूची गाडी होती मित्रांनो. हवेली मैदानामध्ये गटाला मार खाल्ला आणि या तिन्ही गाड्या इकडे पळायला आल्या आणि गट क्रमांक 53मध्ये अतिशय चुरशीची लढत आपल्याला बघायला मिळाली मित्रांनो. त्यामध्ये कळंबीचा शंभू आणि बकासूरच्या गाडीमध्ये लढत बघायला मिळाली मित्रांनो. 2 नंबर आणि 3 नंबरच्या तासावरती लढत झाली आणि जबरदस्त असा पळ दाखवलेला आहे मित्रांनो बकासूर आणि बलमाने आणि गाडीनं सुट्टा निकाल घेतला आणि गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि त्याच्याबरोबर असणारा राजधानी एक्सप्रेस बलमा ही गाडी गटपास झालेली आहे आत्ताच आणि ही गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. तर त्यांना सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि नक्कीच ही गाडी आज गुलालात राहील ही अपेक्षा ठेवूया, कारण की चित्ता आणि हरणाची गाडी असं पब्लिकनं या गाडीला नाव दिलेलं आहे आणि जेव्हा जेव्हा हा जोड जोत्यात आला आहे तेव्हा त्यांनी गुलाल नक्कीच घेतलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय पुढे जाऊ नका. धन्यवाद.